आपण जिजाऊंच्या विचारा विचारामध्ये जगतोय, आपण शिवाजी महाराजांच्या विचारामध्ये जगतोय, वागतोय. आपली पावन भूमी आहे, महाराष्ट्र भूमी, भारतीय भूमी, संतांची भूमी आहे. इथं इतके वाईट अनिष्ट प्रकार घडू लागलेत. आपण सर्वांनी अलर्ट राहिलं पाहिजे. आपली तरुणाई वाईट गोष्टीमध्ये वाईट गोष्टीमध्ये जाता कामा नये. ती तुझी बहीण आहे, ही तुझी बहीण आहे, असे प्रकार नकोय. एकाची बहीण म्हणजे माझी बहीण तुमची बहीण असली पाहिजे. मी एवढाच मी एवढीच तुम्हा सर्वांना दादांना विनंती करते की तुम्ही सर्वांनी मिळून वाईट गोष्टी थांबल्याच पाहिजेत. यातून निष्पन्न काय व्हायला लागलंय की मराठा समाज अलर्ट नाहीये. अलर्ट कसा नाहीये? आपल्यात एकी नाही. काही लोक असे, काही लोक तसे. हा प्रकार पूर्णपणे थांबवा, एकीने राहा. बस, मी एवढंच बोलते.